काय मंडळी, नवरात्रीचे नऊ दिवस उपवास करणार आहात आणि तुम्हाला जेवणानंतर किंवा काहीतरी खाल्ल्यानंतर गोड खाण्याची सवय असेल तर आजचा व्हिडिओ तुमच्यासाठीच आहे. कारण आज आपण बघणार आहोत दोन बटाटे आणि साखर वापरून तयार केला जाणारा उपवासाचा गुलाबजाम. हो, खरं वाटत नाही आहे ना, उपवासाचे गुलाबजामुन आज आपण बनवणार आहोत. ते सुद्धा नवरात्रीचे नऊ दिवस तुम्ही खाऊ शकता. नऊ दिवस अजिबात खराबही होत नाही. एकदा बनवून ठेवा आणि आठवडाभर मस्त एन्जॉय करा, कारण नवरात्रीच्या नऊ दिवसांमध्ये काहीतरी फराळासोबत गोड खायला हवंच असतं. तर आजची ही जी रेसिपी आहे खास नवरात्री विशेष आहे. ह्याच्यामध्ये आज आपण अजिबात पनीर किंवा खवा वापरणार नाही आहे, तरीसुद्धा तोंडात टाकताच विरघळणारे आणि आतपर्यंत पाक मुरलेले असे हे उपवासाचे गुलाबजाम तयार होतात. करायला अगदी सोपी रेसिपी आहे, झटपट आहे आणि नवरात्री स्पेशल आहे. चला तर मग सुरुवात करूया. सगळ्यात अगोदर आपण इथे बटाट्याचे गुलाबजामुन तयार करण्यासाठी याच्यासाठीचा जो पाक असतो गुलाबजामुनचा तो तयार करूया. तर इथे मी एक कप साखर घेतलेली आहे. घरातली कुठलीही डाळ, तांदळाची, आमटीची वाटी घेऊ शकता आणि त्याने सगळं साहित्य मोजून घ्यायचं आहे. तर इथे मी एक वाटी साखरेसाठी जवळपास सव्वा वाटी म्हणजे सव्वा कप घेतलेला आहे पाणी. तर गुलाबजामुनचा पाक आपल्या सगळ्यांनाच माहीत असतो, एक तारी दोन तारी नसतो. तर साधा चिकट असा एक ते दोन वेळेस उकळी काढायची, साखर व्यवस्थित विरघळली की गॅसची फ्लेम बंद करायची. खूप जास्त याला उकळवत बसायची गरज पडत नाही. पातळ असा पण चिकट थोडासा आपला हा पाक असतो. ह्याला तार वगैरे अजिबात नसते, कारण आपण बऱ्याचदा नॉर्मल गुलाबजामुन करतो, खव्याचे किंवा प्रीमिक्स पॅकेटचे गुलाबजाम करतो, त्याच पद्धतीचा गुलाबजामुनचा पाक तुम्हाला तयार करून घ्यायचा आहे. साखर विरघळली की एक ते दोन वेळेस उकळी काढायची आहे आणि बोटावरती फक्त हाताला थोडंसं तेल लावल्यावर कसा चिकटपणा जाणवतो, बस तेवढा. आपल्याला अजिबात एक तारी दोन तारी पाक इथे नको आहे. तुम्ही नवीन असाल, पहिल्यांदा बनवत असाल तर ही गोष्ट लक्षात ठेवायची. दोन उकळी आली की गॅसची फ्लेम बंद करायची आणि उकळी आल्यानंतर आपण याच्यामध्ये थोडीशी वेलची पूडसुद्धा घातलेली आहे. तर आता आपला हा पाक तयार आहे. तर पाक आपण एका भांड्यामध्ये दुसऱ्या काढून घेणार आहोत, कारण हीच कढई आपण गुलाबजाम तळण्यासाठी वापरतोय. आता गुलाबजामुनसाठीचा पाक तयार आहे. गुलाबजाम कसे बनवायचे ते बघूया. तर इथे मी दीड बटाटा घेतलेला आहे. आता बटाटा एक खूपच छोटा होता म्हणून मी अजून अर्धा त्याच्यामध्ये मिक्स केलेला आहे. जर एखादा मोठाच आकाराचा बटाटा असेल तर एक अख्खा बटाटा घेतला तरीही चालेल, छोटे छोटे असतील तर मग एक किंवा दोन घ्या. तर इथे मी बटाटा सगळ्यात अगोदर तर अशा पद्धतीने किसणीवरती किसून घेते आहे. म्हणजे याच्यामध्ये अजिबात आपल्याला बटाट्याचा गुठळ्या किंवा काहीच अजिबात मोठे तुकडे असायला नको, म्हणून तुम्ही अगदी छोटी जी आलं किसण्याची किसणी असते ना, छोटी आपण चहामध्ये अद्रक किसून टाकतो, ती जरी किसणी वापरली तरी चालेल. तर अशा पद्धतीने आपण किसणीवरती किसूनच घ्यायचं आहे. पोटॅटो मॅशरनी किंवा हाताने कुस्करून घेतोय, मॅश करून घेतोय असं चालणार नाही आहे, कारण गुलाबजाम आहे त्यासाठी एकदम सॉफ्ट आपल्याला डो किंवा इथे पीठ किंवा कणिक मळून घ्यायची आहे. आता इथे बटाटे आपले व्यवस्थितपणे किसून तयार आहे. त्यानंतर ह्याच्यामध्ये आपण बसेल तेवढी मिल्क पावडर घालणार आहोत. अजिबात खव्याचा वापर केलेला नाही आहे. मिल्क पावडर सगळे एकदम आरामात मिळू शकते, इझिली अवेलेबल आहे म्हणून मिल्क पावडर घातली आहे. अगदी चिमूटभर मी इथे खाण्याचा सोडा घातला आहे आणि थोडी थोडी मिल्क पावडर तुम्हाला जेवढी बसेल तेवढी मिल्क पावडर याच्यामध्ये मिक्स करायची. तर आता मी पूर्ण क्वांटिटी याच्यामध्ये किती घातली आहे ते तुम्हाला सगळ्यात शेवटी सांगणारच आहे. अगदी हलक्या हाताने मिक्स करायचे, कारण बटाटा आहे आणि उकडून घेतलेला आहे विशेष म्हणजे, त्यामुळे काय होतं बटाट्याला खूप जास्त मॉइश्चर असतं आणि स्वतःचंच एक पाणी असतं, कारण आपण पाण्यामध्ये बटाटे उकडलेले आहेत.
तर अजून आपण इथे थोडीशी मिल्क पावडर ॲड केलेली आहे. तर बघू शकता थोडी थोडी करून तुम्हाला मिल्क पावडर ॲड करून घ्यायची आहे. सोबतच थोडीशी मी वेलची पूडसुद्धा इथे घातलेली आहे, म्हणजे आपले गुलाबजाम खाताना वेलचीचा मस्तपैकी फ्लेवर येतो. आणि एक चमचा भरून याच्यामध्ये तूपसुद्धा घातलेला आहे. तर जवळपास इथे एक अख्खा कप दोनशे एम एलचा जो कप असतो केकचा मेजरिंग कपचा, म्हणजे एक मोठी स्टीलची वाटी तुम्ही म्हणू शकता अंदाजाने, तेवढी मिल्क पावडर मी इथे घातलेली आहे. आणि त्यानंतर एक चमचाभर तूपसुद्धा मी इथे घातलेला आहे. तर बघू शकता व्यवस्थितपणे याची आता मऊसूत सॉफ्ट अशी कणिक किंवा पीठ इथे मळून तयार आहे. आता आपल्याला काय करायचं आहे, हा जो गोळा आहे खूप जास्त सॉफ्ट आहे कारण याच्यामध्ये बटाटा घातलेला आहे, हाताला चिकटतो थोडासा सुरुवातीला सुद्धा. तर आपण याच्यामध्ये बसेल तेवढी मिल्क पावडर घालायची आहे. मिल्क पावडरची क्वांटिटी तुम्हाला कमी जास्त लागू शकते, कारण कारण बटाटा वेगवेगळ्या जातीचा असतो, मॉइश्चर सोक करण्याचं प्रमाणसुद्धा वेगवेगळं असतं. त्यानंतर आपण इथे जो गुलाबजाम आहे हातावरती अशा पद्धतीने थोडंसं तूप लावून तयार करून घेतलेला आहे. तर थोडंसं हाताला तूप लावायचं किंवा तेलही लावू शकता आणि मस्तपैकी अशा पद्धतीने आपण जसे नॉर्मली गुलाबजामुन तयार करतो त्याच पद्धतीने गोल गोल छोट्या छोट्या आकाराचे बॉल्स तयार करून घेणार आहोत. तर हे जे मिश्रण आहे किंवा जे बटाट्याचे गुलाबजाम आहे त्यामध्ये तुम्हाला सुरुवातीची एक महत्त्वाची टिप सांगते. बटाट्यामध्ये मॉइश्चर खूप असतं तर एक्स्ट्राचं दूध पाणी काहीच घालायचं नाही, फक्त मिल्क पावडर आणि बटाटा गुलाबजाम तयार करायचे. तर थोडेसे सात ते आठ गुलाबजामुन मी इथे तयार करून घेतलेले आहेत. त्यानंतर आता हे गुलाबजामुन तळण्यासाठी आपण कढईमध्ये तेल तापत ठेवलं आहे. तर तेलाचं टेम्परेचरसुद्धा खूप जास्त महत्त्वाचे आहे, कारण इथे नॉर्मल खव्याचे किंवा प्रीमिक्सचे गुलाबजामुन नाही आहे तर बटाट्याचे आहेत, म्हणून खूप जास्त सॉफ्ट आणि एकदम डेलिकेट असणार आहे. त्यासाठी तुपाचं टेम्परेचर किंवा तेलाचं टेम्परेचर खूप जास्त महत्त्वाचं आहे. एकदम हाय फ्लेमवरती उकळतं तेल गरम करायचं नाही. नॉर्मल लो टू मीडियम फ्लेमवरती तेल किंवा तूप तुम्ही गरम करून अशा पद्धतीने जे गुलाबजाम आहेत थोडेसे टाकण्यापूर्वी एकदा हातावरती थोडेसे गोल वळून घ्यायचे, नाहीतर काय होतं बटाट्यामुळे थोडेसे लूज पडल्यासारखे होतात. परत एकदा आकार द्यायचा आणि हलक्या हाताने तेलात किंवा तुपामध्ये सोडून घ्यायचे. आणि सुरुवातीला आपल्याला एक ते दीड मिनिट ना गुलाबजामुनला अजिबात चमचा झारा काहीच लावायचं नाही. हवं असल्यास तुम्ही कुठलीही टूथपिक किंवा स्क्यूअर घेऊ शकता, त्याने अशा पद्धतीने मिक्स करू शकता हलक्या हाताने, नाहीतर मग गुलाबजामुन खूप जास्त सॉफ्ट आहे, बटाट्याचे बनवलेले आहे, त्यामुळे तुटू शकतात किंवा तेलामध्ये विरघळू शकतात. त्यामुळे ना फक्त कढई तुम्हाला अशा पद्धतीने हलवून घ्यायची आहे, पकड घ्यायची आणि एकदम हलक्या हाताने कढई थोडीशी फिरवून घ्यायची. म्हणजे काय होतं तेल हलल्या जातं आणि मग गुलाबजाम एकमेकांना चिकटत नाही, खाली कढईलाही चिकटत नाही आणि सगळे गुलाबजामुन छान एकसारख्या रंगावरती तळले जातात. कारण खाली कढईला चिकटले की खालचा रंग थोडासा डार्क होतो, वरचा थोडासा फिकट राहतो. तसं होऊ नये, एकसारख्या रंगावरती किंवा एकसारखे गुलाबजामुन आतून बाहेरून तळले जावेत म्हणून ही टिप तुम्ही नक्की वापरा. तर अशा पद्धतीने सहा ते सात मिनटं मी एकदम लो टू मीडियम फ्लेमवरती अशा पद्धतीने हे गुलाबजामुन जसे आपण नॉर्मली गुलाबजाम तळून घेतो त्याच पद्धतीने तळून घ्यायचे. गॅसची फ्लेम कुठेही मोठी करायची नाही, नाहीतर वरतून छान रंग येतो पण मग आतून गुलाबजामुन कच्चे राहण्याची शक्यता असते. तर सहा ते सात मिनिटांपर्यंत मस्त असा डार्क सोनेरी रंग येईपर्यंत मी गुलाबजामुन तळून घेतलेले आहेत आणि जो आपला पाक होता त्यामध्ये आता हे गरमागरम गुलाबजामुन आपण घालून घेतलेले आहेत.
तर गुलाबजाम घालताना सुद्धा अजिबात पाक थंड नसावा, पाक कोमट किंवा गरम असावा आणि गुलाबजामुनसुद्धा गरम, तेव्हा व्यवस्थितपणे पाक आतमध्ये शोषला जातो. आणि जवळपास मी इथे दीड ते दोन तासांसाठी व्यवस्थितपणे पाकामध्ये हे जे गुलाबजामुन आहेत ते मुरवून घेतलेले आहेत. तर एकदम साईज बघू शकता तुम्ही, एकदम डबल झालेली आहे आणि खाताना कुणीही म्हणणार नाही की हे बटाट्यापासून तयार केलेले गुलाबजामुन आहेत. एकदम जबरदस्त आणि युनिक अशी ही बटाट्याच्या गुलाबजामुनची रेसिपी आहे. तर कुठल्याही उपवासाच्या वेळेस जर तुम्हाला काहीतरी गोड खावंसं वाटत असेल तर हे गुलाबजामुन तुम्ही नक्की ट्राय करा. या रेसिपीमध्ये तुम्ही खवा वापरू शकता किंवा पनीर वापरू शकता किंवा बटाट्याच्या ऐवजी तुम्ही इथे रताळ्याचा सुद्धा वापर करू शकता. सेम रेसिपी फॉलो करायची आहे, फक्त तुम्हाला बटाट्याच्या ऐवजी रताळी घ्यायची आहे उकडलेली. बऱ्याचदा खवा, पनीर, रताळी अवेलेबल नसतात. बटाटा सगळ्यांच्या घरी ऑल टाईम नेहमीच असतो. बटाटा तीनशे पासष्ट दिवस महाराष्ट्रीयन घरामध्ये तर बटाटा असतोच. तर ही रेसिपी तुम्ही नक्की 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 बनवून बघा. या पद्धतीचे गुलाबजाम बनवून तुम्ही सात ते आठ दिवस मस्तपैकी एन्जॉय करू शकता. तर या येणाऱ्या नवरात्रीमध्ये अशा पद्धतीचे हे उपवासाला चालणारे गुलाबजामुन नक्की करून बघा आणि मला कमेंट सेक्शनमध्ये सांगा आजचा व्हिडिओ आणि आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली. व्हिडिओ जर मनापासून आवडला असेल तर व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि असेच नवनवीन व्हिडिओज आपल्या चॅनलवरती बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद. Thanks for watching. Take care. Bye bye.